आत्ताची महत्त्वाची बातमी आपण पाहूयात. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांसंदर्भात आज सुप्रीम कोर्टात सुनावणी झाली. यावर्षी निवडणुका होऊ शकल्या नाहीत असे सरकारी वकिलांनी सांगितलेलं आहे, कारण ओबीसींसह इतर प्रकरणांमुळे निवडणुका होऊ शकल्या नाहीत असे सरकारी वकिलांनी कोर्टात युक्तिवाद करताना म्हटलेलं आहे. पालिका निवडणुकीसंदर्भात आज कोर्टात सुनावणी सुरू झालेली आहे. यावेळी 65,000 EVM machines उपलब्ध असून अजून 55,000 मशीनची गरज असल्याचे कोर्टात सांगण्यात आले आहे. त्यावर नोव्हेंबर 2025 पर्यंत सर्व मशीन्स पुरवा असा आदेश कोर्टाने निवडणूक आयोगाला दिला आहे. तर निवडणुकीसाठी मॅनपॉवर नाही असा मुद्दा देखील यावेळी सरकारी वकिलांनी मांडला आहे. त्यावर निवडणुकीसाठी लागणारा स्टाफ 4 आठवड्यांच्या आत राज्य निवडणूक आयोगाला द्या अशा सूचना कोर्टानं राज्य सरकारला दिलेल्या आहेत. याचबरोबर ओबीसींसह इतर प्रकरणांमुळे निवडणुका होऊ शकल्या नाहीत असे सरकारी वकिलांनी कोर्टात युक्तिवाद करताना म्हटलेलं आहे. यावेळी मॅनपॉवर नाही, EVM machine नाही, प्रभाग रचना असे मुद्दे देखील वकिलांनी यावेळी कोर्टात उपस्थित केले होते. त्यावर कोर्टाने नाराजी व्यक्त करत 31 ऑक्टोबरपर्यंत सर्व प्रभाग रचना पूर्ण झाल्या पाहिजेत, नोव्हेंबर 2025पर्यंत सर्व मशीन्स पुरवा व निवडणुकीसाठी लागणारा स्टाफ 4 आठवड्यांच्या आत राज्य निवडणूक आयोगाला द्या, तसेच येत्या 31 जानेवारी 2026पर्यंत सर्व निवडणुका झाल्या पाहिजेत असा आदेश सुप्रीम कोर्टानं दिलेला आहे. तर कोर्टाच्या या आदेशामुळे 31 जानेवारी 2026च्या आधीपर्यंत जिल्हा परिषदांपासून ते नगरपालिका तसेच महापालिका निवडणुका देखील सरकारला घ्याव्या लागणार आहे.